जरा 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 जरा
हे बघा भावानं बहिणो, मी आता वावरात आले आणि तुम्हाला माहिती आहे मग 2 तारखेला वाढदिवस होता म्हणून भावानं बहिणीनं मला खूप साऱ्या शुभेच्छा दिल्या. ठीक आहे, मी धन्यवाद मानते, मनापासून मी तुमचे आभार मानते. असा तुमचा मला सपोर्ट राहू द्या तुमच्या बहिणीला. आम्ही नाही का आता दुसरं गुत्त घेतले, आलो तर शेतामध्ये ट्रॅक्टर आले, तुम्हाला दाखवते.
काय काहीच नाही आलं.
दमाना हो माहिती धसकट लागल मी पायाला उसारले.
मग आता पायात लय भारी आहे बी.
हे का भावानं बहिणी
10 10
10 नाही का 8च बस झाले.
हे 10 काढ दे. म्हणजे आल्या आल्याला दोन राजोळा मग ट्रॅक्टर आल्यावर नाही आल्यावर.
हे बघा दुसरं गुत्त घेतले तर आज लवकर आलं होतं, मग ट्रॅक्टरच लवकर आलं नव्हतं.
हो, 10 10 10.
जाऊ द्या म्हणलं, आज पहिला दिवस आहे, लागतं जुगतं आहे आणि जैनच्या आधी झालंच पाहिजे, त्याच्यामुळे जरा लवकरच यायला. तर
हो, काय म्हणला? काय म्हणला?
हॅलो,
काय म्हणला?
ते काय इथं आपलं भगवान मामाच्या वावरामध्ये आहे. कुठे तू गेला काय पुढे? यालो यालो झालं, निघालो तिथून बी.
चला मग भावानं बहिणू लागते बघा कामाला.
आलो आलो आलो
हे बघा हे हळद आहे, तुम्हाला तर माहिती आहे आता हळद कशी येते.
आलो, 10 मिनिटामध्ये तिथं आलो. हो.
जय भीम, नमो बुद्धाय. भावानं बहिणू कसे आहेत तुम्ही? आशा करते की सगळेजण चांगलेच असतील. आम्ही पण चांगलेच आहेत. तुम्ही पण सांगा कमेंटमध्ये कसे आहेत. हे बघा मी दुसऱ्या शेतात आलो तर हे बघा की पपया किती छान आल्या तर बघा, हाताला यायल्यात पुन्हा. लय लहान लहान पपया आहेत, तुम्हाला दाखवते. हे बघा लय लहान लहान आहेत. उडल्या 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 दिसायल्यात का? हो दिसायल्यात की. तुम्ही माझ्यासारखी ताई इकडं कशाला आले? तर आम्ही आता हे दुसरं गुत्त घेतलंय, दुसऱ्या म्हणजे दुसऱ्या शेतात आलो तर ते झाले आता सगळं तुम्हाला माहिती आहे. पराठे झाल्या काल, हळदही झाली ना, आता दुसरी हळद घेतली. चला तुम्हाला इकडे दाखवते मी आता आमचं शेत दाखवते इकडं. आमचं म्हणजे काय आमचं घरचं नाही शेत, दुसऱ्याच्या शेतामध्ये घेतलं तर आम्ही हळद घेतली. तर हे बघा हे आखाडा आहे इथं.
का म्हणा दाजीने टोपलं घेतलं.
हो, आणि हे बघा, आज तुमच्या दाजीने नाही का आज टोपलं घेतले. मी म्हणलं की मला व्हिडिओ काढायचा जरासा, टोपलं घ्या. तर म्हणायचं काय काय करायला ती कोणाला. ही बघा दाजी, हो इकडं बघा किंवा <laughs> हे बघा दाजी कशी दिसायचं. <laughs> आणि हे तुम्हाला दाखवते बघा इथं
मग
भुईमुगाचं वावर आहे. हे बघा भुईमुगाचं वावर आहे, भुईमुगाचं वावर आहे. आणि हे बघा त्याला साड्या कशा लावल्यात आहे साईडनं, ते डुकरं येऊ नये. पुन्हा आता ऊन किती लागाय तुम्हाला तर माहिती आहे, ऊन किती लागायले. आणि ऊन लागू नये म्हणून जरा आहे आणि जरा कोरडं होते ना ते उन्हाचे, ते आह्याच म्हणतात ना त्याला, हो आह्याच म्हणतात. हे इथं हिर आहे, इथं पाण्याचा हौद आहे ढोरायला प्यायला. हे बघा. आज शेरू नाही आला, शेरूला लई इकडे भे वाटते ना, आज इकडे लई लांब आहे वावर, शेरूला इकडे भे वाटते, त्याच्यानं ते आला नाही. आज शेरूला आणले नाही त्याला, चल म्हणून आले मात्र आला नाही. हे शेरू नाही ते आकड्यावर आहे इथं कुत्रं,
अगं मी काही नाही आणलं,
त्याला भूक लागली का भो भो करायला.
काही नाही आणलं तुला.
आई चमकुऱ्याचे पान आहेत की
हे बघा, हे बघा इथं गाईचं पिल्लू आहे एवढूस.
नाही, कांद्याचा वाहन नाही.
हे कांद्याचं वावर आहे इथं, आणि कांद्याचं वावर आहे.
हा.
भानु बहिण हे काय करते मी कांदा घेतेच बघा भाकरी संग खायला. मग इथं का तार आहे का काय की मग लावलेला, हो पडत होते कांदा.
दुःख घ्या घेते.
बाकीचे सगळं घेतलं काय ग?
एक घेतेच बघा कांदा खायला, भाकरी संग भूक लागली. दोन घेतलेच बघा कांदे.
अरे कधी असत यावर्षी पाऊस पाऊस नव्हता मग.
नाही.
हे इथं चमकुऱ्याचे पान आहेत, हे बघा इथं चमकुऱ्याचे पान आहेत. आणि इथं बघा पाण्याची टाकी आहे प्यायची.
संध्याकाळी मला चमकुऱ्याच्या वड्या करायच्या.
काय वा मला की असं राहते का कुठे? कार्प पहा इथं चिटकून बघा, बघा आजच त्याला पसारा घ्यायला आला ते बघा कार्प मग इथं टाकून दिला. मग काय आणले होते खायला? मुरकुल आणले का बघू द्या.
हा.
हे बघा त्याने काय आणले खायला, मुरकुल आणले तर हे. मग तुम्हाला चला भावानं बहिणू आंबा दाखवते, चला आंबा दाखवते बघा. आंबा म्हणलं की सुटलं करा तुमच्या तोंडाला पाणी, नक्कीच सांगा. आणि एवढंसं झाड आहे बघा, त्या एवढा मोठा आंबा लागलाय त्याला, ओपन आहे सुद्धा आंबा. हे पहा की हे बघा हे केवढंसं झाड आहे आणि त्याला आ काटा बुडा.
लोकच आहे
हे पहा एकच त्याला आंबा लागला. ही दिसायला का? हो दिसायला दिसायला. आणि इथे बी आहे एक आंबा, दुसऱ्या मध्ये त्याला नाही आंबा आला, मी काय तुम्हाला दाखवणार नाही ते आता. आणि हे इकडं ज्वारी आहे.
खायला झालं की.
मा काय बाई काटाच बूट आहे.
कांदे काहीच नाही, कांदे नुसते दुसऱ्याने ते वाहत ना.
चला भावानं बहिणी तुम्हाला काय दाखवायचं आता, वाळू काय आहे इथं.
बापून आता जेवारीच निघालो. दिसायली काय सारखी दिसायली.
आणि तिकडं आता हाय हळदीचं रान तुम्हाला नंतर दाखवते बघा. आता भाकरी खात होतो आम्ही, हे काय बसतेत बघा. आम्ही तिघच जण आलो तर सगळेजण कटाळून गेले तर मला आता ऊन लागायचं. मात्र म्हणलं चला आता घरी तरी बसून काय करायचं आहे, पुन्हा जयंतीचं 4-5 दिवस घरी राहावं लागल, तितकेच म्हणलं कपडे तरी होतील लेकरायला. ते बघा दाजी मुरकुरं खायचं. आता दाजी म्हणजे काय महे दाजी नाही तर तुमचे दाजी हे तर बघा. चला आता जेवण करतो आम्ही.